नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत माशाचं कालवण आणि एक वेगळ्या पद्धतीनं मच्छी फ्राय कसं करायचं ते बघूया. त्यासाठी मी हा रोहू मासा एक किलो घेतलेला आहे. हे मासे आपण छान असे स्वच्छ करून चांगले दोन पाण्याने धुवून घेणार आहेत. हे या पद्धतीनं बघा, हे मी मासे धुवून घेतलेले आहेत, एकदम स्वच्छ केलेले आहेत मासे. आता या माशांना आपल्याला मॅरिनेशन करायचं आहे, तर त्यासाठी आपण याच्यामध्ये टाकू हळद, त्यानंतर ही धने पावडर एक चमचा टाकू, लाल तिखट, मीठ टाकू, आणि त्यानंतर आपल्याला हा लिंबूचा रस टाकायचा आहे. अर्धा लिंबू याच्यामध्ये आपल्याला असा पिळून घ्यायचा आहे. लिंबू टाकल्यामुळं आपल्या माशांना एक छान अशी चव येते. आणि हे सर्व साहित्य आपल्याला असं या माशांच्या पीसनं आपल्याला छान असं हाताने व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे हे या पद्धतीनं. तर हळद, मीठ, तिखट वगैरे सगळा मसाला आपल्याला ह्या माशांच्या पीसनं लागलेला आहे. आता हे आपण अर्ध्या तासासाठी असं झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊ. त्यासाठी बघा, हा मी कांदा घेतलेला आहे असा उभा चिरून. हे खोबऱ्याचे काप आहेत, टोमॅटो, आलं आणि लसूण. तवा छान असा गरम होऊ द्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला हा खोबरा भाजून घ्यायचा आहे. हे खोबऱ्याचे जे काप केलेले आहेत हे आपल्याला सुरुवातीला असेच सुकेच भाजून घ्यायचे आहेत, तेल न टाकताच. एकदम थोडंसं तेल टाकू आपण नंतर. हा आपला खोबरा असा छान असा भाजत आलेला आहे, एकदम खरपूस असा भाजलेला आहे बघा. काढून घेऊ आपण एका साईडला हे. आणि आता कांदा भाजून घेऊ.
तर हा कांदा आपल्याला असा छान पूर्ण सुट्टा सुट्टा होईपर्यंत भाजायचा, त्याच्या पाकळ्या सगळ्या वेगवेगळ्या होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. मस्त आपला कांदा असा छान मऊ आणि त्याचा रंग बदलला आहे, सोनेरी रंगावर हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हा टोमॅटो टाकू आपण. टोमॅटो पण कांद्यासोबत आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर हे आलं आणि लसूण पण याच्यामध्ये आपण भाजून घेऊ. हा खोबरा पण आपण याच्यातच टाकू आणि छान असं मिक्स करून घेऊ आता हे भाजत भाजत. आता या वेळेला आपल्याला एक सिक्रेट गोष्ट म्हणजे ही खसखस जी आहे ती याच्यामध्ये टाकायची आणि छान अशी भाजून घ्यायची. खसखस टाकल्यानं भाजीला चव ही खूप छान येते. आता हे भाजलेला सगळा कांदा, टोमॅटो, खोबरा हे सगळं साहित्य आपण काढून एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी एक दोन मिनिटासाठी ठेवून देऊ आणि नंतर आपण हे मिक्सरला लावून छान असं त्याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहेत. पसरून ठेवू थोडंसं, म्हणजे लवकर आपलं हे थंड होईल. आता हे सगळं साहित्य आपल्याला बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकून आपल्याला हे थोडंसं पाणी टाकून आपल्याला छान असं हे बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची. या पद्धतीनं बघा छान अशी बारीक आपण पेस्ट करून घेतलेली आहे ही. इकडे आपले मासे पण हे छान असे मुरलेले आहेत, आता मस्त मॅरिनेट झालेले आहेत. भाजीसाठी हे मी गरम पाणी करून घेते. चला आपण भाजीला सुरुवात करूया. गॅसवर हे पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि या गरम झालेल्या पातेल्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल.
तेल मस्त गरम हो झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे लाल तिखट, काळा मसाला आणि चटपट मसाला हे आपण सगळं साहित्य टाकून घेऊ आणि तेलामध्ये ह्याला छान असं परतून घेऊ, म्हणजे आपल्या भाजीला छान असा कलर येणार आहे. आणि त्यानंतर हे जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलेलं होतं हे वाटण आपण तेलामध्ये टाकून छान असं ते परतून घेऊया. बघा, हे वाटण टाकण्याच्या अगोदर ज्यावेळेस आपण मसाले टाकतो त्यामुळं आपल्या भाजीला कलर खूप सुंदर येतो. आता हा जो हे जे केलेलं वाटण आहे हे वाटण आपल्याला तोपर्यंत परतून घ्यायचं आहे जोपर्यंत ह्या वाटणाला वाटणापासून तेल हे बाजूला सुटत नाही. हे मसाले जळू नाहीत म्हणून थोडंसं पाणी टाकू आपण आणि छान आता हे परतून घेऊया. बघू शकता आपलं हे वाटण जे आहे ते आता कोरडं होत आलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे जे माशांचे पीस आहेत हे आपण याच्यामध्ये टाकूयात. आणि आता हे जे पातेलं आहे ते आपण या पकडच्या सहाय्यानं पकडायचं आहे आणि असं हे खालीवर करून घ्यायचं आहे, असं मस्त असं परतून घ्यायचं हे छान. एक दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवू त्याच्यावर. मस्त वाफ सुटलेली आहे बघा. परत एकदा खालीवर करून घेऊ हे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला एका साईडनं गरम पाणी हे सोडायचं आहे. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये भाजी करायची त्या प्रमाणामध्ये आपण पाणी ॲड करणार आहेत. माशांची भाजी ही जास्त हलवायची नाही. आता याला आपल्याला एक उकळी नाही काढायची, फक्त किंचितसं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया. गरम पाणी असल्यामुळं हे मासे आपले लगेचच शिजतात. एक दोनच मिनटासाठी आपल्याला एक वाफ येऊ द्यायची याला, बस इथपर्यंतच ठीक आहे. आता आता आपल्याला हे जे मासे आहेत आपण नेहमी ज्या प पद्धतीनं फ्राय करतो त्या पद्धतीनं फ्राय करायचे नाहीत. तर त्यासाठी आपण आता या रश्श्यामधले जे हे मासे आहेत हे एका चमच्याच्या साहाय्याने किंवा झाऱ्याच्या साहाय्याने असं बाजूला काढून घ्यायचे.
हे मासे आपले पूर्ण असे शिजलेले नाहीत आत्ता. हे या पद्धतीनं बघा सगळे माशांचे पीस मी बाहेर काढलेले आहेत एका ताटामध्ये. आता फ्राय करण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये हा काळा मसाला, त्याच्यानंतर लाल तिखट, हळद, धने पावडर आणि मीठ, हे सगळं साहित्य आपल्याला छान असं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स केलेला जो मसाला आहे तो आपल्याला या माशांवर चांगला असा भुरभुरायचा आहे. इकडं मी मासे फ्राय करण्यासाठी शालो फ्राय करणार आहे. त्यासाठी मी तवा ठेवलेला आहे गॅसवर आणि त्याच्यावर एक चमचाभर तेल टाकलेलं आहे. आपली तेलाची जी पळी असते त्या पळीनं एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. आपण रवा वगैरे लावून ज्यावेळेस मासे फ्राय करतो ही थोडीशी वेगळी पद्धत. या पद्धतीनं पण मासे एक वेळेस फ्राय करून बघा, खूप छान लागतात. आणि आता मसाला टाकलेला होता ते माशाचे पीस आपण असं छान असं तव्यावर पसरून घेऊ. हे सगळे माशांचे पीस आता मी तव्यावर टाकलेले आहेत. आता आपण वरून हा जो मसाला होता आपण आता हाताने मिक्स केलेला तो मसाला आपण वरून असा भुरभुरायचा आणखीन त्याला. याच्यामध्ये दुसरं काहीही मीठ टाकलेलं नाही, तांदळाचं पीठ नाही किंवा रवा नाही, काहीच नाही. फक्त तिखट आहे याच्यामध्ये, लाल तिखट, काळं तिखट, धने मसाला आणि मीठ. आता गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि आपल्याला ह्या तव्यावर असं झाकण ठेवून थोडा वेळ आपल्याला हे शॅलो फ्राय होऊ द्यायचेत.
बघूया काढून. मस्त खालची बाजू आपली फ्राय झालेली आहे. सगळी आपल्याला माशांचे पीस असे पलटवून घ्यायचेत आणि परत ह्या दुसऱ्या साईडनं पण आपल्याला हा जो मसाला आहे तो मसाला असा छान असा टाकून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकू आता. आपण खूप जास्त तेलामध्ये ज्यावेळेस मासे फ्राय करून घेतो त्यावेळेस ते खूप तेलकट होतात आणि कोणाकोणाला ते आवडतही नाहीत. तर या पद्धतीनं आपण शॅलो फ्राय केले तरी पण मासे खूप सुंदर लागतात. हे असं थोडंसं तेल फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त आपले मासे फ्राय झालेले आहेत आणि हे आपलं झणझणीत असं माशांचं कालवण पण तयार झालेलं आहे. बघू शकता किती सुंदर असा माशांच्या कालवणाला कलर आला आहे. आता पटकन मी भाकरी करून घेते ज्वारीच्या, म्हणजे गरम गरम भाकरी, माशाचं कालवण, केलेले मासे फ्राय, मस्त असं जेवण होणार आहे आज. मस्त भाकरी फुगतायत बघा आपल्या, छान अशा गरम गरम भाकरी आहेत. तर बघा भाकरी आपल्या तयार झालेल्या आहेत. अशा ह्या गरम गरमागरम भाकरीसोबत आपल्याला हे माशाचं कालवण आणि फ्राय केलेलं आहे ते सर्व करायचं आहे. खूप मस्त असं झालेलं आहे हे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.